जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी mahapur सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या पुरात Kolhapur शहरातील रहिवासी आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करूनही त्यांना भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं पूरग्रस्त रहिवासी आणि व्यापाऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे शिवसेना गटानं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
Kolhapur आत जुलै महिन्यात अतिवृष्टी झाली, त्यामुळे पंचगंगा नदीला mahapur आला होता. या महापुरात Kolhapur शहरातील शाहूपुरी कुंभार गल्ली, व्हीनस कॉर्नर, महावीर उद्यान परिसर, सुतारवाडा इथले रहिवासी आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जिल्हा प्रशासनानं पूरग्रस्त भागातील रहिवासी आणि व्यापाऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे केलेत, मात्र त्याला 2 महिन्यांचा कालावधी लोटला तरी काही व्यापारी आणि रहिवाशांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. पूरग्रस्तांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी या मागणीचं निवेदन ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, सुरेश पोवार, रणधीर पाटील, पप्पू कोंडेकर, अनिरुद्ध पाटील, बाबासाहेब पाटील, बैजू पठाण, जयदीप पडवळे, नरेंद्र मेस्त्री यांच्यासह व्यापारी आणि नागरिक उपस्थित होते.